नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी संध्या सप्रे. यूट्यूबवरील अमृताचे डोई या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या एपिसोडचा विषय आहे कशी असावी वाणी भाग 2. एपिसोडचा विषय आहे कशी असावी वाणी भाग 2. आपल्या पर्सनॅलिटीचा एक अत्यंत प्रभावी घटक म्हणजे आपली वाणी असते, हे आपण कशी असावी वाणी या मागच्या एपिसोडमध्ये म्हणजे एपिसोड 1 मध्ये आपण बघितलं. याचं कारण असं आहे की बोलणं ही केवळ नुसती क्रिया नसून ते आपल्यातले संस्कार, आपल्यातले विचार हे त्यातून दाखवत असतात. म्हणून आपले विचार आणि आपलं बोलणं या दोघांमध्ये सुसंगती असायला हवी. त्यानंच आपली पर्सनॅलिटी ही वेल बॅलन्स्ड अशी व्हायला लागते. ऐतरेय उपनिषदानं विचार आणि शब्द या दोघांच्या समन्वयावर भर दिलेला आहे, त्याचं महत्त्व त्यांनी जाणलेलं आहे. आणि ऐतरेय उपनिषद असं म्हणतं की माझं मन माझ्या वाणीमध्ये स्थित राहू दे आणि माझी वाणी ही माझ्या मनामध्ये स्थित राहू दे. म्हणजेच मन आणि वाणी, विचार आणि वाणी या दोघांमध्ये एकमेकांमध्ये सहकार्य हवं, संतुलन हवं आणि समन्वय असणं गरजेचं आहे. म्हणजे असं की विचार मनातले एक भलतेच, बोलतोय माणूस काहीतरी वेगळाच, अशी विसंगती घडायला नको. पण या उलट कसं आहे ना की असं म्हटलं जातं की जी धूर्त लोक असतात, स्वार्थी लोक जी असतात, ती मात्र बोलतात एक आणि आतमध्ये विचार काही वेगळेच असतात. आता असं वागून त्यांना व्यावहारिक दृष्टीनं त्यांच्या त्या धूर्तपणामुळे यश मिळतही असेल, म्हणून ते यशस्वी म्हणूनही मानले जात असतील. पण त्यांचं यशस्वी होणं हा केवळ वरवरचा तरंग मानला जातो, कारण ही माणसं स्वतःच्या स्वार्थाचाच केवळ विचार करत असल्यामुळे ते त्यांच्यातील आत्मविवेक पूर्णपणे हळूहळू गमवून बसायला लागतात आणि मग त्या कर्मांचे परिणाम त्यांना भोगायला भाग पडतं. हो, कर्मांचे परिणाम म्हणजे कर्म म्हणजे काय, तर ह्याच्यात केवळ ॲक्च्युअल शारीरिक कर्मच नाही, तर त्याचबरोबरीनं कर्म म्हणजे मनातील विचार हे सुद्धा धरले जातात. इतकंच नाही तर तुम्ही वाणीनं जे बोलता ते सुद्धा आपलं कर्म धरलं जातं.
ऐतरेय उपनिषदामध्ये महर्षी महिदास ऐतरेय असे म्हणतात की परमेश्वरच कर्ता आणि करविता आहे. सगळ्या ब्रह्मांडाचा तो मुख्य संचालक आहे. तोच परमेश्वर सर्व व्यक्तींचं कर्मफळ हे ठरवत असतो. हे जरी ओघानं आलं, कर्म देणारा, कर्मफल देणारा, हे सर्व जरी परमेश्वराकडे असलं तरी सुद्धा बर का, ऐतरेय उपनिषदामध्ये असं म्हटलंय की प्रत्येक व्यक्ती ज्याच्या त्याच्या कर्मांप्रमाणे, विचारांप्रमाणे, भावनांप्रमाणे, कृतीप्रमाणे आपल्या आयुष्याचा ब्लू प्रिंट किंवा आराखडा किंवा चार्ट ही तयार करत असते आणि त्या चार्ट प्रमाणे परमेश्वर आपल्याला तसं तसं आयुष्य देत असतो. त्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मी मनातनं काही बोलले, मनातनं जरी माझे किती वाईट विचार असले तरी मी प्रत्यक्षात जर गोड बोलले तर मला असं वाटू शकतं की हा, माझं कर्म तर चांगलं झालं. पण तसं नाहीये. कर्मविपाक सिद्धांतामध्ये इतक्या सूक्ष्मपणे कर्माचा विचार केलेला आहे की मनातील विचार सुद्धा कर्मच धरले जातात आणि त्यामुळे कर्म एकदा केलं, झालं, घडलं की त्याची कर्मफळं ही आपल्याला भोगायला तयार राहावं लागतं. त्याचे परिणाम म्हणजेच कर्मफळं ही भोगण्यासाठी आपल्याला तयार राहावं लागतं. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की कुणाही बद्दल अपशब्द वापरायचे नाहीत, कुणाच्याही बद्दल मनातून सुद्धा वाईट विचार करायचे नाही, दुसऱ्याचं वाईट होऊ दे असे तळतळाट कधीही मनातनं बाहेरनं कसेही अजिबात चुकून सुद्धा द्यायचे नाही. कारण पर्यायानं अशा वाईट आपल्या कर्मांनी त्याची कर्मफळं ही आपल्यालाच भोगावी लागत असतात. हे जे कटू सत्य आहे ना, ते आपल्याला विसरून चालणार नाही. नारदीय भक्ती सूत्रामध्ये असं म्हटलेलं आहे बरं का, नारदीय भक्ती सूत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की भक्तीमध्ये केवळ ईश्वराप्रती समर्पणच असून चालत नाही, ते तर हवंच, पण समर्पणाबरोबरच प्रत्येक भक्तानं आपल्या वागणुकीवर सुद्धा कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. ईश्वराच्या विरोधात जाईल असं कोणतंही कर्म आपल्या हातून घडता कामा नये. ईश्वराच्या विरोधात जाईल म्हणजे काय? अर्थातच सगळी पापकर्म, वाईट विचार, वाईट गोष्टी, वाईट बोलणं हे सगळं जर आपण केलं तर ते ईश्वराला आवडणार नाही आणि त्यामुळे ते त्याच्या विरोधात जाईल. त्यामुळे त्याच्या विरोधात जाईल असं कोणतंही कर्म मला माझ्या हातून घडता कामा नये. म्हणजे केवळ रोजची मी माझी नित्य उपासना करणं, मंत्र जप करणं, प्रार्थना करणं, पूजा करणं हे तर गरजेचं आहेच. केवळ ते करून मात्र चालणार नाही. त्याबरोबरीनं सायमल्टेनियसली माझं वागणं, माझं बोलणं, माझे मनातले विचार, भावना आणि कृती हे सगळेच्या सगळे अत्यंत शुद्ध, चांगले आणि व्यवस्थित असायला हवे, तरच ती कर्म ईश्वराच्या विरोधात जाणार नाही. आणि मग त्यालाच नारदीय भक्तिसूत्रामध्ये खरी भक्ती असं म्हटलं जातं. म्हणजेच केवळ प्रार्थना पूजा करून मला चालणार नाही, त्याचबरोबरीनं माझ्यावर ही जबाबदारी सुद्धा येते बर का. ही मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर येते की मी ईश्वराला मानते, त्याची पूजा करते, तर त्याचबरोबरीनं त्याचा अर्थ असा होतो की माझ्याकडनं कोणतंही वाईट कर्म घडता कामा नये. माझा देव सर्व काही बघतोय and I am answerable to him, हा अवेअरनेस माझ्या भक्तीमध्ये असायला हवा. ही केवळ भाबडी श्रद्धा नाही बर का, हा केवळ भाबडा विचार नाही, तर ह्या विचाराने काय घडतं की माझ्या वागणुकीवर आपसुकच सगळे बंधनं त्याच्यावर येतात. त्याच्यावर मी कसं वागावं, कसं वागू नये या बाबतीत आपसुकच मी स्वतःच माझ्यावर निर्बंध घालते, बंधनं घालते आणि मग माझं सरळ मार्गावरून आयुष्य जाणं सोपं जातं. असावे विचार आपुले निर्मळ, साज द्यावी त्यास वाणीची कोमल, कर्म घडावी सदा सुमंगल, आयुष्य मग अवघे होईल ते परिमल. तर जपूया आपण आपल्या वाणीला आणि अर्थपूर्णता देऊया आपण आपल्या जीवनाला. Let us uncomplicate our life. कशी असावी वाणी या विषयाचा एपिसोड 2 मी आता इथे समाप्त करत आहे. परंतु तरी सुद्धा नवीन नवीन एपिसोड्स घेऊन मी तुमच्या भेटीला सतत येतच राहणार आहे. माझी तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती आहे की कृपया अमृताचे डोही या माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं, ही माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.